नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण तांदळाच्या पिठापासून अप्रतिम अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी बनवायला अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आतून हलकीशी सॉफ्ट आणि वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत ही रेसिपी आहे. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. तुम्ही हे घरी बनवलेलं घेऊ शकता किंवा रेडीमेड आणलं तरीही चालेल. तर अर्धा कप तांदळाचं पीठ घेतले मी, त्याला थोडंसं साईडला ठेवते. दुसरीकडे गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्येच अर्धा कपच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जितकं तुम्ही तांदळाचं पीठ घेतले तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्या अर्धी म्हणजे वन फोर्थ कप मी इथं साखर घेतलेली आहे. ती साखर पण आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि पाणी, पाण्यामध्ये साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त साखर पाण्यामध्ये विरघळली आणि पाण्याला एक उकळी आली की आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकताय साखर पाण्यामध्ये छान अशी विरघळलेली आहे आणि पाण्याला हलकी हलकी उकळी पण आलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण तांदळाचं पीठ साईडला काढून ठेवलं होतं ते टाकायचं आहे. गॅस कमी करायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे. साखर तांदळाचं पीठ आपण छान असं वाफवून घेणार आहोत. तर हे बघा, मिक्स केल्यानंतर मी याला पाच मिनिटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. इकडं दुसरीकडे वाफल्यानंतर मी एका ताटामध्ये याला काढून घेतले आणि गरम गरम याला आता मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं चटका लागत असेल तर पाण्याचा हात लावून याला छान अगदी सॉफ्ट मळून आपल्याला घ्यायचं आहे. तर बघू शकताय, थोडा थोडा मी पाण्याचा हात लावते आणि एकदम सॉफ्ट याला मळणार आहे. गरम असतानाच हे मळल्यानंतर पीठ जे आहे ते अगदी छान मळलं जातं. थंड झालं तर ते मळायला तितकं सॉफ्ट होत नाही. तर बघा, अगदी मस्त असं पीठ मी मळून घेतलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत, अगदी छोटे छोटे. तर बघा, हे अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स मी करून घेतलेले आहेत. त्याला क्रॅक राहिला नाही पाहिजे, असे मस्त असे सॉफ्ट असे बॉल आपल्याला इथं करून घ्यायचे आहेत. तर सर्व मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता दोन चमचे तीळ मी इथं घेतलेले आहेत. तिळाच्या ऐवजी तुम्ही खसखसीचा सुद्धा वापर करू शकता. ही जी रेसिपी आहे अगदी अनारशासारखी लागते चवीला आणि अगदी झटपट बनवून तयार होते. तर बघा, तीळ जे आहेत ते मी अशा प्रकारे छान प्रेस करून आपल्या या बॉल्सना लावून घेते. तुम्ही याला instant anarse सुद्धा म्हणू शकता. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तिळाच्या ऐवजी तुम्ही खसखससुद्धा लावून घेऊ शकता. तर सर्व बॉल्सला मी ख तीळ लावून घेतलेले आहेत. इकडं कढाईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये आपल्याला हे जे बॉल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा सुरुवातीला. एक वेळेस थोडंसं पलटून याचा थोडासा कलर चेंज झाला की मग मीडियम गॅसवर आपल्याला याला फ्राय करायचे आहेत. याला फ्राय करण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, कारण आपल्याला याला मध्येपर्यंत छान असं क्रिस्पी करायचं आहे. त्यासाठी जवळपास एक पाच ते सहा मिनटं लागतात याला फ्राय होण्यासाठी एक बॅच. तर मी पूर्ण आपले जे बॉल्स होते ते सर्व टाकून घेतलेले आहेत आणि याला आता मस्त असं फ्राय करून घेणार आहे. एक चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा बदलला आहे आणि अजून थोडंसं तळल्यानंतर बघा हे मस्त असे आता फ्राय झालेले आहेत. गोल्डन ब्राऊन याचा कलर आलेला आहे. तर आता याला मी काढून घेते. तर बघा किती सुंदर एकसारखा याला कलर आलेला आहे. आपण जे तीळ लावले होते ते दिसायला पण फार सुंदर दिसतात. तर आता हे बघा अशा प्रकारे आपले हे instant anarse बनवून तयार झालेले आहेत. थोड्याशा वेगळ्या शेपमधले खूप मस्त लागतात आणि बघा किती छान क्रिस्पी झालेले आहेत. तर आतून हलकेसे सॉफ्ट आणि वरून एकदम क्रिस्पी क्रिस्पी हे झालेले आहेत. बनवायला खूप सोपे आहेत, तुम्ही नक्की झटपट बनवू शकता. मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. मुलांना तुम्ही Snacks म्हणून सुद्धा ही रेसिपी देऊ शकता. आणि मुलांना जर तुम्ही ही रेसिपी देणार असाल किंवा पॅक करून देणार असाल तर ऑडी युनिरॅपचा ह्या पेपर Snacks बॅग आहेत त्यासुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. ह्या इको फ्रेंडली आहेत आणि यामध्ये जे आपले पदार्थ आपण पॅक करतो ते अगदी फ्रेश राहतात. तर अशा प्रकारे मी हे जे बॉल्स आहेत याच्यामध्ये पॅक करून मी माझ्या मुलीला देईन. तर तुम्हाला हे हवं असेल तर याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.